चला शेल वी रोल नमस्कार आज बाप्पा संदीप भैया जितेंद्र आव्हाड हे तिघ गेले जवळपास महिनाभर जी घटना बीड आणि परभणीमध्ये झाली त्याबद्दल पोट तिडकीनी सातत्याने हे सगळे प्रत्येक मार्गाने त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळेल ह्याच्यासाठी प्रयत्न करतायत संसदेमध्ये पहिला आवाज कोणी उठवला असेल तर त्या व्यक्तीचं नाव बजरंग आप्पा सोनवणे बजरंग आप्पा सोनवणेनी ही घटना झाल्या झाल्या तातडीने ते पार्लमेंट कामकाज सुरू असताना कामकाज सोडून बीडला गेले बीडमधून सगळी माहिती घेतली तातडीने दिल्लीला परत आले आम्ही दोघं एकत्र त्यांचा हट्ट होता की ताई नाही मला आजच रेज करायचं म्हणून आम्ही पहिलं स्पीकर ऑफिसला चिठ्ठी पाठवली चिठ्ठीला ते म्हणले आज पॅक्ट आहे म्हणून ते म्हणले नाही ताई मला आजच रेस करायचं म्हणून आम्ही स्पीकरांना स्पीकर, स्पीकर साहेबांना जाऊन भेटलो त्यांनी पहिल्या दिवशी परवानगी ते म्हणले अहो स्टेट इश्यू आहे तर ते म्हणले स्टेट इश्यूचा विषयच नाही आहे हा रेज करायलाच पाहिजे आणि परभणी आणि बीड ह्या दोन्ही केसेसमध्ये बजरंग आप्पा हा पहिला व्यक्ती आहे पार्लमेंट मध्ये या दोन्ही जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही मागणी त्यांनी केली त्यानंतर ते ह्या देशाचे गृहमंत्री अमित भाई शहना भेटायला गेले त्याचे फोटो तुमच्या सगळ्या चॅनल्सवरही होते तिथे त्यांनी पाठपुरावा केला ते दिल्लीत चालू असताना इथे विधान भवनमध्ये संदीप क्षीरसागर क्षीरसागरांनी पहिले ग्रहस्थ पहिले आमदार पहिले लोकप्रतिनिधी माणूसकीच्या नात्याने त्यांनी हा मुद्दा मांडला त्यांनी तो जितेंद्र आव्हाडांनाही सांगितला त्यांच्या जिल्ह्याचा होता म्हणून त्यांनी पहिलं लीड घेऊन तो मुद्दा मांडला नंतर नंतर जितेंद्र आव्हाडांनी सातत्याने मांडला रोहित पवारांनी मांडला त्यानंतर सुरेश धसांनी मांडला त्यानंतर नमिता मुंदडांनी मारला अशा अनेक लोकांनी हे मुद्दे गेले तीस दिवस सातत्याने मांडलेले आहेत मी जाहीरपणे मीडियाचे आभार मानते की माणुसकीच्या नात्याने एक अतिशय क्रूर घटना दुर्दैवी घटना ही परभणी आणि बीडमध्ये झाली पण माणुसकीच्या नात्याने वी आर ऑल ऑन द सेम साईड आपल्या सगळ्यांची एकच भावना आहे ही क्रूर हत्या जी झालेली आहे चुकीची घटना जी झाली आहे त्याला न्याय मिळावा त्यामुळे कितीही दुर्दैवी घटना असली तरी एक आशेचं किरण एवढंच आहे की सगळ्यांनी स्वतःचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून माणुसकीचा नात्याने मीडिया आणि हे सगळे लोक आज उभे आणि शेवट जोपर्यंत त्या कुटुंबाला दोन्ही कुटुंबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माणुसकीच्या नात्याने सगळं राजकारण बाजूला ठेवून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज हे सगळे प्रयत्न करत आहे अंजली दमान याता असतील त्यांच्याबद्दलही मी तुमच्या चॅनलवर सातत्याने पाठी त्या तिथे जाऊन राहिल्या त्यांनी अनेक प्रश्न विचारले त्याच्यामुळे गेले तीस दिवस सातत्याने हे सगळे माझ्याबरोबर आज बसलेले श्री सुरेश धस असतील अंजली ताई असतील या सगळ्यांनी अनेक प्रश्न विचारलेत काहींची उत्तरं मिळाली काहींची नाही मी गेले अनेक वर्ष पार्लमेंटमध्ये काम करते म्हणून मी एक थोडासा वेगळा प्रश्न ह्याच केसमधला मांडण्यासाठी यांच्या सगळ्यांच्या मदतीनी आणि परवानगीनी इथे बसलेली आहे पी एम एल एचा कायदा हा ब्लॅक मनी म्हणजे काळा पैसा रोखण्यासाठी ह्याच्यासाठी पी एम एल एचा चा यू पी ए सरकारने आणलेला त्या काळातली भाषणात काय पार्लमेंटमध्ये झाला आता हे इतिहासात मी पडत नाही पण पी एम एल ॲक्ट आला पी एम एल एक्ट मध्ये असं लिहिलेला आहे हा तो पी एम एल एक्ट कागद आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यात काही नवीन नाही ऑफेन्सेस अंडर इंडियन पिनियल कर्ट फॉर्टी फाईव्ह वन एट सिक्स झिरो त्याच्यात नंबर आहे थ्री एटी फोर अँड थ्री एटी नाईन ऑफेन्सेस रिलेटिंग टू एक्स्टॉर्शन जे हा पी एम एल एचा शेड्यूल आहे त्याच्यामध्ये एक्स्टॉर्शन हे पी एम एल एमध्ये येतं आता मला दोनच प्रश्न सरकारला विचारायचे आहेत कारण का हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या अंडर येतं आता हा एक कागद जो सातत्याने बजरंग अप्पा आणि संदीप भैया मांडतायत तुम्हाला आधी दाखवलेला आहे की ईडी एन्फोर्समेंट डिरेक्टर मिनिस्ट्री ऑफ फायनान्स हे केंद्र सरकारमध्ये येतं या कागदावर असं लिहिलेला आहे तारीख आहे चौदा तीन दोन बावीस साली कराडांच्या नावाने हा कागद आहे हा तुम्ही सगळ्यांनी कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलेला आहे हा फायनान्स मिनिस्ट्री गवर्नमेंट ऑफ इंडिया हा कागद आहे त्याची ही नोटीस आहे ही तुम्ही पाहिलेली असावीच मला वाटतं हा झाला पहिला मुद्दा हा पी एम एल एचा आता पी एम एल एची अनेक उदाहरणं महाराष्ट्रात झालेली आहेत आणि हा एक्स्टॉर्शन त्याच्यात येतं आणि आज वाल्मिक कराड हे एक्स्टॉर्शनमध्ये आज आहे त्याच्यामुळे माझा एकच सोपा सरळ प्रश्न सरकारला आहे महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला की वाल्मिक कराड जर एक्स्टॉर्शन अंडर त्यांची अरेस्ट झालेली आहे तर ईडी आणि पी एम एल ए हे का लावले गेले नाहीत व्हेरी सिम्पल इट इज त्याच्यात अनेक उदाहरणं महाराष्ट्रात गेल्या चार, चार वर्षात आपण पाहिली आहेत मग अनिल देशमुख असेल संजय राऊत साहेब असतील नवाब मलिक असतील किती तुम्हाला उदाहरणं सांगू ज्याच्यात पी एम एल एमध्ये मध्ये ज्या पद्धतीने म्हणजे देशमुख साहेब अनिल देशमुख साहेबांची तर केस हरसे होती कोणीतरी म्हणलं माझ्या कानावर अशी गोष्ट आली आजही कुठलाही प्रूफ नाही कानानी म्हणजे एकानी सांगितलं की शंभर कोटी रुपये मागितले म्हणून त्यांच्यावर पी एम एल एला ईडी लागली त्यांना अटक झाली इथे तर आहे हा कागद इथे आहे ज्याच्यामध्ये नाही तो हा कंपनीची आता कंपनीचा कागद हा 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 एफ आय आर आहे ह्याच्यामध्ये या एफ आय आर आहे अकरा बारा चोवीसचा त्याच्यात हा पुरा कागद आहे हा एफ आय आर जो झालेला आहे त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे ते इथे वाल्मिक कराडांचं नाव आहे आणि वाल्मिक कराडांचं नाव असताना त्या एफ आय आरमध्ये हा कोणी व्यक्त राजकीय व्यक्तीने केलेला एफ आय आर नाही आहे हा कंपनीने केलेला एफ आय आर आहे इथे बघा अवधा कंपनीनी दोन कोटी रुपये अठ्ठावीस पाच चोवीस अठ्ठावीस पाच चोवीस हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत आय एम हॅपी टू शेअर देम याच्यामध्ये म्हणजे दे, तुम्ही विचार करा की खून झाला जेव्हा संतोष भाऊंचा तेव्हा दोन दिवस आधी ॲक्शन झाली नव्हती जेव्हा पोलिसला माहिती होतं आणि एक्स्टॉर्शन जेव्हा झालं ऑलरेडी ही ईडीची नोटीस वाल्मिकारांच्या नावाने ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे ही असताना जेव्हा ऑफेन्स हा एफ आय आर हे बघा ऑफेन्सिस ऑफ एक्स्टॉर्शन असताना हे सगळं असताना हा जो एफ आय आर केला त्याच्यात ऑलरेडी बावीसमध्ये मध्ये त्यांच्यावर डीची केस आहे नोटीस आलेली आहे ही परत आहे तर एक्स्टॉर्शनची ही नोटीस कंपनीने केलेली असताना वाय इज देअर नो ऍक्शन म्हणजे अनिल देशमुख संजय राऊत नवाब मलिक यांना गोष्टींवर त्यांच्यावर आरोप झाले ईडीची केस झाली त्यांना अटक झाली ह्या अवधा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मे मे मधील ही कंप्लेन आहे ट्वेंटी एट फाय ट्वेंटी फोर बरोबर अठ्ठावीस मे बरोबर आहे माझं माझं काय प्लीज चुकत असेल तर प्लीज मला करेक्ट करा पण अठ्ठावीस तारखेला म्हणजे मे टू डिसेंबर मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आठ महिने झाले आठ आठ महिन्यामध्ये वाल्मिक कराडांवर कंप्लेन असून ही आधीची एक केस ही केस असताना हा आयफआय झालेला असताना करेक्ट तिसरी ही तिसरी आहे तर ह्याच्यावर ईडीचा रोल का नाही आहे माझी ईडीला विनंती आहे की फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून तो बिल पी एम एल एचं पास केलेला आहे तर कदाचित ह्या सरकारकडून ही माहिती केंद्र सरकारला दिली गेली नसेल तर बाप्पा आणि मी फायनान्स मिनिस्ट्रीला हे पत्र लिहिणार आहे आम्ही आता बजेट सेशन जेव्हा सुरू होऊ तेव्हा फायनान्स मिनिस्ट्रीचीही भेट घेणार आहे की या ईडीच्या केसमध्ये जर इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रात यायच्या असतील असं जर एक्स्ट्रॉशन झालं तर आपल्या महाराष्ट्रात कोण इन्व्हेस्टमेंट करेल हे खूप चिंताजनक आहे हा विषय फार गंभीर आहे हा राजकीय विषय नाही आहे हा सामाजिक विषय महाराष्ट्रामध्ये जर असं एक्स्टॉर्शन सुरू झालं तर इन्व्हेस्टमेंट कोण करेल आणि एवढंच नाही त्यांनी केस केली आहे आम्ही राजकीय म्हणून तुम्ही आम्हाला न्याय देऊ नका विरोधक म्हणून पण इन्व्हेस्टरला पण महाराष्ट्रात न्याय मिळणार नाही आता सहा महिने मे टू डिसेंबर आपण जानेवारी महिन्यामध्ये आहोत का या कागदावर ॲक्शन केलेली नाही का ईडी आणि ची ॲक्शन झाली नाही याच्यावर याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल आणि माझे तीनच प्रश्न या सरकारला आहेत की संतोष देशमुखांची हा संतोष देशमुखांचा हत्या हा एक केस आणि दुसरी फायनान्शियल फ्रॉडची फायनॅन्शियल थ्रेट किंवा क्राईम जर झाला तिथे लॅब्स असेल तर ईडी गेट्स इन्वॉल्ड का ईडी याच्यात इन्व्हॉल्व झालेली नाही दोन दिवसाची गॅप पुन्हा सांगते हे आता इंटरकनेक्टेड आहे म्हणजे वाल्मिक कराडानं ही स्पेशल ट्रीटमेंट सातत्याने का दिली जाते दोन दिवस जेव्हा धमकी दिली दोन दिवस तेव्हा जर पोलिसने ऍक्शन घेतली असती तर कदाचित संतोष भाऊंची हत्या झाली नसती आणि सहा महिने हे जर एक्स्ट्रॉर्शन वर पी एम एल ए जर ऍक्शन घेतली असती तर कदाचित अवधा कंपनीच्या पुढे एक्स्ट्रॉर्शनचा इश्यूच राहिला नसता आता ह्याचं उत्तर आम्हाला महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल आणि पुढची गोष्ट आणि मी एकटी मांडलेलं नाहीये ह्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी ह्यांनी सगळ्यांनी मांडलेल्या आहेत सगळ्या पक्षातल्या लोकांनी मांडल्या आहेत अंजलीताई दमानेने पण मांडले पण ह्याच्या पुढे आम्हाला काही उत्तर मिळत नाही त्याचबरोबर ही एक भागी असताना लाडली बहीण योजना या योजनेचे अध्यक्ष प्लीज आय स्टँड करेक्टेड माझं काही चुकीचं असेल तर आय एम हॅपी टू बी करेक्टेड की जेव्हा बीड मध्ये जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे करेक्ट परळी परळी तालुक्याचे परळी तालुक्याचे अध्यक्ष आजही करेक्ट आजही वाल्मिक कराड आहे आता ही योजना आली कुठल्या महिन्यात ही लोकसभेनंतर आली लोकसभेच्या आधीच हा एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता ज्या माणसावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या या लाडली बहिण योजनेचा अध्यक्ष करता जी किती असंवेदनशील जस्ट शॉकिंग मला ह्या तीनच प्रश्नाची उत्तरं पाहिजेत की या हे ईडी आणि पी एम एल ए का नाही ह्याची अंमलबजावणी झाली आज तीस दिवस झाले त्या हत्येला क्रूर हत्येला आजही एक त्यातला खुनी इन्व्हॉल्व जो आहे तो फरार आहे तर त्याचं उत्तर सरकारला आपल्याला द्यावं लागेल आणि लाडली बहीण योजनेचा आजही आजही परळीचे ते अध्यक्ष आहेत त्याच्यामुळे मग अनिल देशमुख संजय राऊत नवाब मलिक यांना या देशात एक कायदा आणि वाल्मिक कराडांना एक कायदा असं का मी कुठलाही आरोप करत नाही या सरकारवर मी फक्त पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीने प्रश्न विचारते की जर ह्या देशामध्ये हा देश जर संविधानाप्रमाणे चालत असेल तर मग तीन नागरिकांना एक कायदा आणि एका नागरिकाला वेगळा कायदा याचं उत्तर महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारने द्यावं आणि हा इश्यू बाप्पा आणि मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या वतीने पार्लमेंटमध्ये आम्ही आता जेव्हा तीस तारखेला पार्लमेंट सुरू होईल याच्यात हे मांडणार आहे आणि याच्यासाठी आम्ही फायनान्स मिनिस्टर ऑफ इंडिया निर्मलाताई सीतारामन यांचीही भेट घेणार आहे की त्यांनी आम्हाला समजून सांगावं कारण का तो ॲक्ट जेव्हा पी एम एल एचा पास झाला तेव्हा मी संसदेत मेंबर होते तेव्हा आम्ही सगळ्यांनी भाषण केले आहेत आम्हाला माहिती आहे काय ताई पण हा हा फायनान्शियल फ्रॉड तुम्ही सांगताय मग धनंजय मुंडेला धनंजय मुंडे पण या फायनान्शियल फ्रॉडचे पार्टनर्स आहेत का कारण की धनंजय मुंडे पत्नी आहेत राजश्री मुंडे त्यांच्याबरोबर देखील वाल्मिक कराड यांचे अनेक खात्यांमध्ये संबंध आहेत त्यासोबत जमीन व्यवहार आहेत हा प्रश्न भागीदारी आहे नाही तुमचा प्रश्न हा रास्त आहे पण त्याचं उत्तर माझ्याकडे नाही ना मी नाही ना सरकारमध्ये याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल दिस इज द फर्स्ट फूड इन द नाही नाही ना हे आहे काय सांगा नाही हे आहे मी वाचून दाखवते तुम्हाला हा एफ आय आर आहे हे काय माझं पर्सनल डॉक्युमेंट नाही आहे हा एफ आय आर आहे हे बघा इथे लिहिलेलं आहे सगळं तारीख काय अकरा बारा चोवीस हे लेटेस्ट आहे याच्यात आहे वाल्मी कराड विष्णू साते आणि सुदर्शन गुले हा आय एम हॅपी टू शेअर दिस डॉक्युमेंट आणि त्याचबरोबर हे लिहिलेलं आहे हे बघा इथे लिहिलेलं आहे हे सगळं अवधा एनर्जीज प्रकल्प कार्यातून हजर नसताना माझा मोबाईल वगैरे वगैरे हे दोन करोड रुपये सांगितले होते त्यानंतर विविध लोकांनी वरून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मारहाण करणं व जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे हे हे बघा आणि अठ्ठावीस पाच अकरा अकरा वाजता हे सगळं झालेलं आहे हे सगळं माहिती या एफ आय आरमध्ये मध्ये नाही नाही हा EDA, ED, of Finance, ही Kumar, Shri, uh, Shri ही बघा ती ईडी आहे एफोर्समेंट डिरेक्टरे ईडी मिनिस्ट्री ऑफ फायनान्स ती ही आहे राजेश कुमार असिस्टंट डिरेक्टर आय कन्सिडर द ऑफ श्री वाल्मिक कराड नेसेसरी इन कनेक्शन विथ इन्व्हेस्टिगेशन आता हे इन्व्हेस्टिगेशन काय मला नाही माहिती ही नोटीस आलेली आहे ही सर ही फायनान्स मिनिस्ट्रीची नोटीस आहे ना

हे, हे माध्यम आहे लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी तर जर चांगला बदल घडवण्यासाठी ती सत्ता असते इट इज अ टूल ते एक माध्यम आहे ती एक सेवा आहे तर ती सेवा करण्यासाठी आता तुम्हाला माहिती आहे की अशोक चव्हाणांनी पण नैतिकतेने दिलाच होता राजीनामा अशी किती उदाहरणं ना महाराष्ट्रात नाही देशात झालेली आहे अहो एक काळ असा होता की एखादा रेल्वे ॲक्सिडेंट झाला ना तर रेल्वे मंत्री राजीनामा द्यायचे लालबहादूर शास्त्री रिमेंबर तोच ते होते किती लोकांनी असे दिलेले आहेत तर नैतिकतेच्या जी काही भावना आहे ती सगळ्या चॅनल्सवर आहे आज तीस दिवस झालेले आहेत आज आजही तुमच्या चॅनलवर त्या मुलीचे अश्रू बघून अस्वस्थ व्हायला म्हणजे काय माणूस की राहिली आहे का, का नाही त्या मुली काल कुठल्या तरी एका चॅनलवरच मी पाहिलं त्या मुलीचा भावाचा वाढदिवस होता म्हणजे अस्वस्थ म्हणजे मला आश्चर्य वाटतं की ह्या सरकारमध्ये काही संवेदनशीलता राहिली आहे का नाही आणि एकच गोष्ट म्हणजे एवढ्या अंधारामध्ये एकच आशेचं किरण आहे की कि आज भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे काही मित्र पक्षात आजही काही संवेदनशील नेतृत्व आहे सुरेश धस सोलंकीजी हे बोलतायत त्याच्यामुळे मला आशेचं किरण आहे की कि एवढे ह्या संवेदनशील नेत्यांनी ह्या सगळ्यांबरोबर सगळे राजकीय इलेक्शन्स होतात आणि जातात माणूसकीच राहते नातीच राहतात गृहमंत्रालयाचं हे फेल्युअर आहे का कारण की आज एक महिना आहे हत्येला आणि तरी देखील कृष्ण आंधळे नावाचा जो सातवा आरोप आहे तो अजून देखील अटकेत नाही आहे पोलीस आपला तपास करताना परंतु पोलिसांना यश प्राप्त होत नाही मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा खरं सांगू सार्थ अभिमान मला जे पोलिसांबद्दल म्हणजे जेव्हापासून मी लहानपणा असू त्या वर्दीचा मला अभिमान आहे त्या व्यक्तींचा मला अभिमान आहे एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेऊन या पोलीसमध्ये भरती होतात कष्टांची परिकाष्ठा करतात न्यू इयरला आपण सगळे एन्जॉय करतो तेव्हा ते ड्युटीवर असतात पण ती जी यंत्रणा त्यांच्या मागे पोलीस वाईट नाहीये पोलीसच्या माग मागे जी व्यक्ती आहे जी त्याला चुकीचं काम करायला लावते अनेक वेळा अनेक वेळा अशी घटना महाराष्ट्रात झालेल्या आहेत ज्या पोलिसांनी सांगितलं बाबा हे मी करू शकत नाही मग बदली पण झालेली त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार आणि दुसरा आता हा फायनान्शियल फ्रॉडचा पण उत्तर द्यावंच लागेल ना म्हणजे दोन केसेस आहेत त्या एक फायनान्शियल फ्रॉड ईडी आणि पी पीमे, एम आणि दुसरी खुनाची खून झाला या देशातल्या राज्यातल्या एका मुलाचा हो त्या कुटुंबाला न्याय नाही देणारी नैतिक जबाब नैतिकता गेली कुठे या समाजातली हा प्रश्न आणि या सरकारमधले हा प्रश्न मला पडतो गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री धनंजय मुंड्यांना पाठिंबा असं वाटतं आय मीन बोला ही भावना आहे लोकांनी अस्वस्थ करणारी गोष्ट आहे या सगळ्याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे हा काय आम्ही राजकीय म्हणजे माझं राजकारणाच कोणीही आणू नये या माताची मी हा राजकीय विषयच नाही एक सामाजिक माणुसकीचा विषय त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून आणि मी मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही जे सहकार्य सगळ्यांना केलं राऊंड द क्लॉक तुम्ही चोवीस तास ती स्टोरी फॉलो करता कारण का आणि जो जो पत्रकार बीडला जाऊन आलाय तो पत्रकार प्रत्येक जण इधर कॅमेरा किंवा के ऑफ कॅमेरा रडलेला आहे का नाही मला खरं सांगा अस्वस्थ झालेले पत्रकार तिथे आलेले प्रचंड दहशत आहे तिकडे आणि दहशत महाराष्ट्रात आम्ही टिकू देणार नाही मग कुठल्याही पक्षाची असू दे काय माणूस की आहे का नाही हो दहशत या विषयावर सांगतो तुमच्यातला एक पत्रकार दहशतीला घाबरून सगळे विषय सोडून पुण्याला निघून आला तुम्ही चौकशी करा तो अतिशय चांगली पत्रकारिता करत होते खूप दिवसानंतर ग्राउंड रिपोर्ट येत होते त्याच्यामागे लोकं ठेवली तो जिथे जाईल तिथे लोकं गेली शेवटी तो इतका अस्वस्थ झाला की तो सगळं पत्रकारिता वगैरे सोडली आणि घरी निघून आली तुम्हाला सगळ्यांना नाव पण माहिती आहे मी नाव नाही घेत त्याला मला अडचणीत नाही आणायचं आहे पण हे अल्फेअर आहे यार हे काय चालू आहे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती एक आई म्हणून एक महिला म्हणून एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून कधी तर एवढी मोठी मेजॉरिटी या सरकारला मिळाली आहे हो, ब्रूट मेजॉरिटी इंग्रजी एवढा मोठा संख्या बळ त्यांना मिळालंय एक दोन कुटुंबांना एवढी मेजॉरिटी मिळाल्यावर आपण न्याय नाही देऊ शकत दोन्ही कुटुंबांची नैतिक जबाबदारी या सरकारची आहे परभणी आणि भीड दोन्ही घटना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि माणूस नात्याने अतिशय संवेदनशील पण आणि ह्याचा तर मी आणि बाप्पा आता जेव्हा दिल्लीला जाऊ तेव्हा आम्ही फायनान्स मिनिस्ट्रीकडे आणि बाप्पा परत अमित भाई शहांना भेटायला जाणार आहेत कारण का त्यांनी वेळ मागितलेली आहे तर ते होम मिनिस्ट्रीच्या कामानिमित्त ते जाणार आहेत इथे पुन्हा ते न्याय मागण्यासाठी दिल्लीला जाणार आहेत आणि फायनान्स मिनिस्ट्रीच्यामध्ये आम्ही दोघंही एकत्र मिळून फॉलोअप करणार आहोत परभणी आणि बीड दोन्ही ते दो yes. त्या बाप्पा ना बीड आणि परभणी बीड आणि परभणीचे जे विषय झालेले आहेत बीडचा एवढा वाईट विषय किती दिवसांना याच्यासाठी अमित भाई शहा यांची वेळ मला ताईंनी मागच्या घेऊन दिली आणि आता पण वेळ मिळते मी जाणार आहे त्यांना भेटून आणि या आरोपीला अटक झाली पाहिजे ज्या हिच्यात जे जे आमच्याकडे हा सामूहिक गुन्हा आहे एक नाही टुळी युद्ध चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये एक माणूस करतो पण त्याच्या मागे असे हजार लोक तयार केले त्यांनी जे, जे लोक की गुंड तयार करायचा फॅक्टरी आमच्या बीडमध्ये आणि ते थांबली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही मोकोको लावणार